आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोथरूडमधील हॅपी कॉलनीतील फ्लॅटमध्ये चोरी करणारे अल्पवयीन ताब्यात, 5.5 लाखांचे दागिने जप्त. कोथरूड परिसरातील हॅपी कॉलनीमधील ज्येष्ठ नागरिकांच्या फ्लॅटमधून 5.5 लाखांचे दागिने चोरून पसार झालेल्या अल्पवयीनांना अलंकार पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 5.5 लाखांचे दागिने हस्तगत करण्यात आलेले आहेत. हे दोघे अल्पवयीन सराईत गुन्हेगार आहेत. कोथरूडमधील हॅपी कॉलनीत राहणारे हे ज्येष्ठ नागरिक 7 मार्च रोजी घराला कुलूप लावून बाहेर गेले होते. त्यावेळी चोरट्यानं कुलूप तोडून घरातील 144 ग्रॅमचे सोन्याचे दागिने व रोकड चोरून नेली होती. तपास पथकानं या घरफोडीचा तपास सुरू केला. त्यात परिसरातील 200 ते 250 CCTVचे फुटेज तपासण्यात आले आहेत. त्यावरून पोलिसांनी या अल्पवयीन चोरट्यांचा माग करून त्यांना ताब्यात घेण्यात आलंय. चौकशीत त्यांच्याकडून 4,40,000 रुपयांचे 49 ग्रॅम वजनाचे दागिने हस्तगत करण्यात आले आहेत. चौकशीत एका अल्पवयीन यांच्या भावाकडे उर्वरित दागिने असल्याची माहिती मिळाली आहे. गुन्हे शाखेच्या युनिट 6च्या पथकानं हडपसर भागातून पृथ्वीराज उर्फ साहिल संतोष आबाड याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडून 5.5 लाख रुपयांचे 69 ग्रॅम दागिने जप्त करण्यात आले आहेत. चोरीला गेलेल्या 144 ग्रॅम दागिन्यांपैकी 118 ग्रॅम सोन्याचे दागिने पोलिसांनी जप्त केले. ही कामगिरी पोलीस उपायुक्त संभाजी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त अजय परमार यांच्या मार्गदर्शनाखाली अलंकार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनीता रोकडे, पोलीस निरीक्षक गुन्हे अनिल माने, पोलीस उपनिरीक्षक गणेश दीक्षित, महेश निंबाळकर, पोलीस अंमलदार धीरज पवार, सोमेश्वर यादव, शशिकांत सपकाळ, अतुल क्षीरसागर, शिवाजी शिंदे, अंकुश लोंढे, साईनाथ पाटील, नवनाथ आटोळे, माधुरी कुंभार, सोनल म्हस्कुले यांनी केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.